नमस्कार. गोपाळ आता आपल्यात नाहीये असा बनाव निर्माण करणाऱ्या श्रीकलाला इंदू म्हणत असते, अगं थोडी तरी जनाची नाही तरी मनाची लाज असेल ना, तर असं वागू नकोस. काय खरं आणि काय खोटं चांगलंच माहिती आहे तुला. त्यावेळेला श्रीकला म्हणत असते, इंद्रायणीताई असं काय बोलताय तुम्ही? अहो इथे माझा नवरा माझ्या जवळ नाहीये आणि तरीही तुम्ही मला टोमणे मारायचं काही सोडत नाही आहात. त्यावर इंद्रायणी म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेव, मी आत्तापर्यंत तुझ्याशी कठोर वागले नाहीये, पण जर तू हद्दपार केलीस ना तर मला कठीणापेक्षा कठीण वागावं लागेल. त्यावर मात्र श्रीकला म्हणत असते, मला ना तुमचं काही समजतच नाही. ज्या गोपाळवर जीवापाड तुम्ही एकेकाळी प्रेम करायचा होतात त्याच्या नसण्याचा तुम्हाला आज काहीच फरक पडत नाहीये, हे स्पष्टपणे तुमच्या चेहऱ्यावर दिसतंय. बरं झालं हे सगळं पाहण्यासाठी आज गोपाळ इथे नाहीये, नाहीतर त्याला खूप दुःख झालं असतं. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट श्रीकला आणखी काही बोलणार त्यावेळेला इंद्रायणी म्हणत असते, हे बघ, मी तुला आतापर्यंत अजिबातच काही बोलले नाहीये, याचा अर्थ हा नाही की मी एकदम शंड आणि शांत आहे. माझ्या शांतपणाचा अंत पाहू नकोस. हे वाक्य ऐकल्यावर मात्र श्रीकला म्हणत असते, मला ना तुमच्याशी बोलायचंच नाहीये. आणि श्रीकला थेट आता वाड्याबाहेर पडलेली असते. अचानकपणे पाठमोरा एक व्यक्ती उभा असतो. तो व्यक्ती सेम टू सेम गोपाळसारखा दिसत असतो. श्रीकला त्या व्यक्तीला पाहते आणि एकदम हादरून गेलेली असते. आणि अशातच आता थेट श्रीकला स्वतःशी बोलत असते, हा तर सेम टू सेम गोपाळच दिसतोय, पण हा इथे कसा, हा जिवंत कसा असू शकतो? आणि अशातच आता श्रीकलाची हिंमत होत नसते एक पाऊल पुढे जाऊन त्याच्याशी बोलावं, आणि आत वाड्यातही जायला तिला आता भीती वाटत असते. आणि अशातच आता मागून इंद्रायणी थेट वाड्याबाहेर आलेली असते आणि ती श्रीकलाला धरत म्हणत असते, काय गं कुठे पळतेस तू? त्यावेळेला थेट श्रीकलाचं लक्ष इंद्रायणीकडे जाताच श्रीकलाच्या मनात आलेलं असतं, आत्ता जर गोपाळ समोर असून मी त्याला स्वतःहून जाऊन नाही भेटले तर या इंद्रायणीला नको तो संशय यायचा, त्यापेक्षा आत्ताच्या आत्ता जाऊन मी ड्रामा क्रिएट करते. आणि लगेचच आता श्रीकलाने इंद्रायणीचा हात झटकत धावत जात गोपाळ जाऊन जाऊन ती गोपाळला हात लावत म्हणत असते, गोपाळ तू इथे? आणि तेवढ्यात आपण पाहतोय तो व्यक्ती गोपाळच असतो आणि गोपाळला आता श्रीकलाने घट्ट अशी मिठी मारलेली असते. श्रीकलाने मारलेली मिठी गोपाळ झिडकारत असतो. त्यावेळेला थेट श्रीकलाला गोपाळ म्हणत असतो, तुझी हिंमत कशी झाली मला मिठी मारायची? त्यावेळेला श्रीकला म्हणत असते, गोपाळ अरे असं काय करतोयस? एक तर इतक्या दिवसांनी तू परत आला आहेस, मला वाटलंही नव्हतं तू कधी परत येशील आणि तू नेमका जिवंत कसा? त्यावेळेला गोपाळ श्रीकलाचा हात आपल्या गळ्यामधून काढतो आणि दूर लगतत म्हणत असतो, तू तू विचारतेस मला मी जिवंत कसा? मी जिवंत राहू नये याची पुरेपूर सोय तू केली होतीस ना, पण त्यात तू तुझा बाप कुठेतरी कमी पडलात, नाहीतर मी खरंच या जगात नसतो. आता गोपाळने हे वाक्य उच्चारल्यावर श्रीकला म्हणत असते, अरे गोपाळ काय बोलतोयस तू हे? अशा पद्धतीने बोलून तू मला अडकवण्याचा प्रयत्न करतोयस का? मी तुझी सोनपापडी आहे ना? त्यावर गोपाळ म्हणत असतो, काय काय म्हणालीस तू? सोनपापडी? स्वतःचं तोंड आरशात पाहिलंस का? सोनपापडी म्हणे, चार आण्याची अक्कल नाही तुला आणि बाता करते सोनपापडीची. त्यावर लगेचच आता इंद्रायणी पुढे येते आणि श्रीकलाला बाजूला करत सटासट दोन कानाखाली देते. श्रीकला म्हणत असते, गोपाळ तुझ्या बायकोला तुझ्या समोर या इंद्रायणीने कानाखाली वाजवलंय, तू काहीच करणार नाहीयेस का? त्यावर मात्र गोपाळ म्हणत असतो, इंद्रायणी खरंच फक्त दोन कानाखाली देऊन भागणार आहे का? चांगली तुडवून काढ हिला. आता गोपाळच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यावर मात्र ही श्रीकला आणखीनच हादरते. लगेचच आता श्रीकलाला थोडाफार संशय आलेला असतो की बहुतेक गोपाळला आपल्याबद्दलचं सगळं काही सत्य कळालेलं आहे. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी गोपाळ आता फायनली श्रीकलाला म्हणत असतो, बघ तू काही विचार कर, पण आता यापुढे तुझं राज्य चालू देणार नाही मी. त्यावर श्रीकला म्हणत असते, कसलं राज्य? त्यावर गोपाळ म्हणत असतो, मला मारण्याची जी काही सोय तू आणि तुझ्या बापाने केली होती, यापुढे असल्या प्रकारची सोय तुम्ही करत असाल तर पुन्हा उद्ध्वस्त करीन मी, पण तुम्हा दोघांना नाही तुरुंगात पाठवलं तर नावाचा गोपाळ गोपाळ नाही मी. अशातच आता इंद्रायणी म्हणत असते, गोपाळ तू काही काळजीच करू नको, या श्रीकलाशी कसं भिडायचं बरोबर माहिती आहे मला. असं जेव्हा फायनली श्रीकलाच्या बाबतीत इंद्रायणी म्हणत असते त्यावेळेला श्रीकला हादरते. अशातच आपण पाहतोय तिथे आता गावकरी जमलेले असतात आणि गावकऱ्यांनी गोपाळला जिवंत पाहिल्यानंतर बऱ्याच जणांना आनंद होतो. अशातच आता गावकरी म्हणत असतात, गोपाळ तू इतके दिवस नेमका होतास कुठे? त्यावर मात्र गोपाळने सगळं काही सांगायला सुरुवात केलेली असते.
की मला नाईलाजास्तव लपून राहावं लागलं. या श्रीकलाला आणि तिच्या बापापर्यंत पोहोचण्यासाठी मला बारीक बारीक पुरावे शोधावे लागले आणि या सगळ्यामध्ये मला इंद्रायणीने मदत केली आहे आणि इंद्रायणीला अधोक्षजने. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता गावकरी इंद्रायणी आणि अधोक्षजचं कौतुक करत असतात, म्हणत असतात खरंच इंद्रायणी आपल्या गावची झाशीची राणी आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र इंद्रायणीला भरून आलेलं असतं. आणि अशातच आता थेट गोपाळ म्हणत असतो, पण गावकऱ्यांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, यापुढे आपण आपल्या गावामध्ये वेगळ्या कोणत्या गावातून आलेल्या व्यक्तीला प्रवेश देताना त्याची कसून चौकशी करणं गरजेचं आहे. आपल्या गावामध्ये ज्या वेळेला ही श्रीकला आली, भाड्याने खोली घेऊन राहू लागली आणि त्यानंतर तिने त्या खोलीमध्ये नको ते कारनामे करणं सुरू केलं, पण त्या बाबतीत मला कधीच कळालं नाही. शेवटी इंद्रायणीने या श्रीकलाचा पर्दाफाश केला, त्यामुळेच या श्रीकलाचं खरं सत्य आपल्यासमोर उघड झालं आहे. त्या दिवशी जर योग्य वेळी इंद्रायणी आणि पप्या जर तिथे आले नसते तर आज मी तुम्हा सगळ्यांसमोर जिवंत नसतो. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट गावकरी म्हणत असतात, म्हणजे या प्रकरणाला कमतरता दोषी ही श्रीकला आणि तिचा बाप. त्यावर लगेचच आता तिथे व्यंकू महाराज आलेले असतात. व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ, इंद्रायणी, श्रीकला ठीक आहे, एक वेळ दोषी असेल, पण तिच्या वडिलांना दोष देऊ नका, तिचे वडील खरंच खूप चांगले आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता गोपाळ म्हणत असतो, बाबा आले माझ्या लक्षात, तुम्ही श्रीकलाच्या वडिलांना चांगलं का म्हणताय, कारण तुम्हाला फक्त आणि फक्त एकच दिशा दाखवण्यात आली आहे, दुसरी दिशा तुम्ही अजूनपर्यंत पाहिलीच नाहीये. या श्रीकलाने तयार केलेली दिशा आणि ती दिशा संपूर्णपणे खोटी आहे. हे वाक्य ऐकल्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ काय म्हणायचंय काय तुला, मला काहीच कळत नाहीये. त्यावर इंद्रायणी म्हणत असते, व्यंकू महाराज थांबा, मी तुम्हाला सगळं काही नीट समजावते. अशातच आता गोपाळ म्हणत असतो, थांब इंदू, मला माझ्या बाबांना सगळं काही सांगू दे. आणि अशातच आता इंद्रायणी म्हणत असते, ठीक आहे. आणि मग गोपाळ जे काही सांगायला सुरुवात करतो त्याचं एक एक वाक्य ऐकून खूप जबरा धक्का आता गोपाळच्या वडिलांना बसत असतो. व्यंकू महाराज म्हणत असतात, म्हणजे गोपाळ तुला म्हणायचं काय आहे, या श्रीकलाने तिच्या वडिलांची मला भेट करून दिली, ते तिचे वडील नाहीच आहेत. त्यावेळेला गोपाळ म्हणत असतो, हो ना बाबा, या श्रीकलाने तुमच्या समोर ज्या व्यक्तीला आणलं त्या व्यक्तीचा आणि श्रीकलाचा काडी मात्र संबंध नाहीये, वडील तर दूरची गोष्ट आहे. हे वाक्य ऐकल्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, श्रीकला तू माझ्याशी खोटं बोललीस? स्वतःचे वडील जिवंत असताना तू एका अनोळख्या व्यक्तीला माझ्यासमोर तुझे वडील म्हणून आणलंस? त्यावर लगेचच आता श्रीकला हात जोडून उभी असते. ती म्हणत असते, बाबा मला माफ करा, पण खरंच माझा हेतू तुम्हाला दुखवण्याचा नव्हता, हे माझ्याकडून अनावधानाने झालंय. त्यावर गोपाळ म्हणत असतो, बाबा अहो हे तर काहीच नाही, याच्या पुढची स्टोरी ऐकलीत ना तर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणत असतात, काय अजून काय ऐकायचं राहिलंय? त्यावर मात्र आता व्यंकू महाराजांना गोपाळ म्हणत असतो, बाबा नीट ऐकून घ्या, एकदम धक्का लागल्यासारखं करू नका. आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, लवकर सांग काय ते. त्यावेळेला गोपाळ म्हणत असतो, खरं तर या श्रीकलाचा बाप एक ख्यातनाम गुंड आहे. हे वाक्य ऐकल्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, ख्यातनाम गुंड? त्यावर गोपाळ म्हणत असतो, हो, त्या नालायकाने आतापर्यंत अनेकांना त्रास दिलाय आणि तो तुमच्या परिचयाचा सुद्धा आहे. असं वाक्य ऐकल्यावर आता व्यंकू महाराज एक नंबरचे हँग झालेले असतात. त्यांना कळत नसतं की आता काय रिॲक्ट व्हावं. आणि अशातच आता थेट व्यंकू महाराजांनी गोपाळच्या जवळ येत गोपाळचा हात हातात घेत म्हटलेलं असतं, गोपाळ नको इतकं बोलूस, अशाने तुला त्रास व्हायचा. त्यावेळेला गोपाळ म्हणत असतो, बाबा त्रास मला नाही, आता त्या श्रीकलाच्या बापाला आणि श्रीकलाला होणार. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पुढचा मागचा विचार न करता गोपाळने थेट व्यंकू महाराजांसमोर अचानकपणे पोपटराव लांडगेला खेचत फरफटत आणलेलं असतं. पोपटराव लांडगेची अवस्था आधीच गोपाळने तोडून तोडून बेकार करून ठेवलेली असते आणि त्यात आता सगळ्यांच्या मधोमध आणून टाकलेल्या पोपटराव लांडगेला पाहून व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ तू याला इथे अशा पद्धतीने का आणलंयस? त्यावेळी गोपाळ म्हणत असतो, बाबा महत्वाचा फॅक्टर तर हा आहे की हाच तो नालायक ज्यामुळे हे सगळं कांड घडलंय, हाच तो नालायक या श्रीकलाचा बाप, खरा बाप. हे वाक्य ऐकल्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ काय बोलतोस तू हे? हा खरा बाप आहे या श्रीकलाचा, कसं शक्य आहे? आणि अशातच आता शेवटी इंदू म्हणत असते, हो व्यंकू महाराज, गोपाळ जे काही म्हणतोय ना ते शंभर टक्के खरं आहे. हाच तो नालायक श्रीकलाचा बाप ज्याला आपल्या विठूच्या वाडीत येऊन धुमाकूळ घालायचा आहे, विठूच्या वाडीतलं सगळं काही नासधूस करायचं आहे आणि आपला वाडा देखील बळकवायचा आहे. त्यावर मात्र व्यंकू महाराज म्हणत असतात, लांडग्या एवढा लबाड नक्षील असं कधी वाटलं नव्हतं.
होतास तू धुरंधर, पण अशा पद्धतीने आमच्यावर पाठीमागून वार करशील असं कधी वाटलं नव्हतं. काय काय मिळवलंस तू अशा पद्धतीने स्वतःचाच घोर सत्यानाश करून? त्यावर मात्र आता लांडगे उठतो आणि म्हणत असतो, ए व्यंकू, तुला काय वाटतंय, तू जिंकलास वय? पण लक्षात ठेव, जोपर्यंत यो पोपटराव लांडगे स्वस्त आहे मस्त आहे ना तोपर्यंत तुला जिंकू देणार नाही. आणि समजा तू जिंकलास तर त्या जिंकल्याचा आनंद फार काळ साजरा करू देणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता व्यंकू महाराजांच्या बाजूलाच उभे असलेल्या गोपाळने या लांडग्याची कॉलर धरलेली असते आणि त्याला सटासट कानाखाली देत म्हटलेलं असतं, लांडग्या काय रे, काय समजतोस काय स्वतःला, तू तू धमकी देतोयस? त्यावर मात्र आता हा गोपाळराव लांडगे म्हणत असतो, ए धमकी देणार, मी धमकी द्यायलाच जन्माला आलोय. त्यावर गोपाळने पोपटराव लांडगेची गचंडी धरलेली असते आणि बदाबदा बदाबदा त्याला ह्या दरवाजावरून त्या दरवाजावर आपटायला सुरुवात केलेली असते. गोपाळची आता फुल स्पायडिंग फिटिंग पाहून आजूबाजूचे लोक दूर झालेले असतात, कारण गोपाळमध्ये एक्स्ट्रा एनर्जी आली की काय असंच काहीसं चित्र आता सगळ्यांसमोर निर्माण झालेलं असतं. आणि अशातच आता मागचा पुढचा विचार न करता गोपाळने थेट लाडगाव लांडग्याला आडवं करत त्याला चांगलंच कोंबलेलं असतं. त्याच्या तोंडून श्रीकलाच्या बाबतीतलं सत्य वधवून घेतलेलं असतं. आणि शेवटी नाईलाजास्तव या पोपटरावने श्रीकला माझीच मुलगी आहे आणि श्रीकला आणि मी दोघांनी मिळून वाडा पूर्णपणे लुटण्याचा आधीच डाव आखला आहे आणि त्यासाठी आमच्याबरोबर या गावातील आणखी चार जण सुद्धा सामील आहेत, हे जेव्हा स्पष्टपणे म्हटलेलं असतं त्यानंतर आता गोपाळला शेवटी व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ खरं तर तू आलास आणि आपल्या पूर्ण विठूच्या वाडीला वाचवलंयस, खरंच तुझ्यावर विठुरायाची एक्स्ट्रा कृपा आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता गोपाळ म्हणत असतो, बाबा अजूनही विठुराया विठुराया काय करताय तुम्ही? विठू पंढरपूरकर शिवाय आपल्या या गावाला अर्थच नाहीये, त्यामुळे तुम्ही प्रत्येक वेळेला विठू पंढरपूरकर नाव घेता ते मला खूप आवडतं. मी एकेकाळी विठुरायाला नाकारत होतो, पण मला कळून चुकलं आहे विठुराया म्हणजे खरंच पाठीराखा आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता व्यंकू महाराज आणि इंद्रायणीला खूपच बरं वाटतं. इंद्रायणी म्हणत असते, गोपाळ जर अशाच पद्धतीने चांगला वागलास ना तर एक गोष्ट लक्षात ठेव, आपलंही भलं आणि समोरच्याचंही भलं. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, नको इंदू, काळजी करू नकोस, तू म्हणशीच तसं होईल. आणि शेवटी श्रीकला आणि पोपटराव लांडगेला गावातल्या लोकांनी उलट सुलट करत चोपायला सुरुवात केलेली असते. अचानकपणे फटके पडायला लागल्यावर आता तिथून पोपटराव लांडगे पळण्याचा प्रयत्न करत असतो, पण शेवटी गावकऱ्यांनी मिळून त्याला उलटा ठुलटा करून बांधलेलं असतं. मित्रांनो, या पोपटराव लांडगेबरोबर गावातल्यांनी काय केलं पाहिजे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.